महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक आयोजित राज्यस्तरीय संशोधन स्पर्धा 2023-24 यामध्ये निमाई भावसार या विद्यार्थ्याने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. त्याने “Predictive Value of Haemoglobin to Creatinine Ratio for Contrast Induced Nephropathy” असा शोधनिबंध सादर केला आहे. या शोधनिबंधामध्ये त्यांनी पेशंटच्या हिमोग्लोबिन आणि क्रिएटिनच्या गुणोत्तरावरती भविष्यामध्ये होणाऱ्या किडनी फेल्युअरचा आढावा घेतला आहे. सदर संशोधन प्रकल्पाची ICMR अर्थातच भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान परिषदेच्या राष्ट्रीय स्तरावरील संशोधन वृत्तीसाठी शॉर्ट टर्म स्टुडंटशिप या कार्यक्रमाअंतर्गत निवड झाली आहे. हे संशोधन त्याने राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या जीवरसायनशास्त्र विभागात विभागप्रमुख डॉ. मोहित रोजेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केलं आहे. या संशोधनात त्याला बालरोगतज्ज्ञ डॉ. जयेश पानोत यांचं महत्त्वाचं सहकार्य लाभले आहे. प्लॅस्टिक रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी विभाग, टाटा मेमोरियल सेंटर, मुंबई यांनी आयोजित केलेल्या राष्ट्रीय स्तरावरील प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या परीक्षित सकलानी आणि केदार मोदी या विद्यार्थ्यांच्या संघाने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलंय. भारताभरातून 72 संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यापैकी अंतिम फेरीसाठी पात्र ठरलेल्या 5 संघातून राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या MBBS अंतिम वर्षासाठी विद्यार्थी संघाने बाजी मारली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय आणि कूपर हॉस्पिटल, विलेपार्ले यांच्या विद्यमाने आयोजित जागतिक स्तनपान सप्ताह 2024च्या निमित्ताने आयोजित केलेल्या आंतरमहाविद्यालयीन भित्तीपत्रक स्पर्धेमध्ये शुभम पाटील या विद्यार्थ्याने द्वितीय पारितोषिक पटकावलंय. त्यासाठी त्याला महाविद्यालयाच्या सामाजिक आणि रोगप्रतिबंधक विभागाने मार्गदर्शन केलंय. या सर्व उपक्रमांसाठी विद्यार्थ्यांना उपअधिष्ठाता डॉ. स्वप्नाली कदम आणि डॉ. मिलिंद उबाळे यांनी प्रोत्साहन दिले आहे.